सगळ्यात अगोदर तर सुरू होत असणाऱ्या उन्हाळ्याच्या सगळ्यांना मस्त थंडगार अशा शुभेच्छा. उन्हाळा म्हटलं की लहान मुलांच्या डोक्यात सुरू होतात ते म्हणजे मस्तपैकी गारेगार आईस्क्रीम, आणि आपण बायकांच्या डोक्यात सुरू होतं ते म्हणजे हे उन्हाळ काम. आता उन्हाळ काम सुरू करणार आहोत आणि सर्रासपणे पहिल्या आपल्या ज्या वयस्कर बायका आहेत त्या म्हणायच्या की उन्हाळ काम आपण जेव्हा सुरू करतो ना तर सगळ्यात पहिला पदार्थ हा सांडगे झाला पाहिजे. अगोदर सांडगे सोडायचे आणि नंतर उन्हाळ कामाला सुरुवात करायची इतर राहिलेल्या पदार्थांना. तशाच पद्धतीनं आज आपण सुद्धा आपल्या उन्हाळ कामाची सुरुवात या सांडग्यांपासून करत आहोत. सांडग्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत वेगवेगळ्या भागानुसार. तसंच आमच्या भागामध्ये ज्या पद्धतीचे सांडगे केले जातात आणि ज्या पद्धतीच्या सांडग्यांच्या ऑर्डर्स आपण स्वीकारतो ती रेसिपी आज तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण स्पेशली मटकीच्या डाळीचे सांडगे करत आहोत, तर त्याच्यासाठी इथं मटकीची डाळ आपण 1 किलो घेतलेली आहे. निवडून घ्यायची आणि स्वच्छ अशी सुती कपड्यानं पुसून घ्यायची. आता आपण जर फक्त मटकीची डाळ वापरली ना तर आपले सांडगे रश्श्यामध्ये गेल्यानंतर विरघळतात, तर तसं होऊ नये, त्याला छान असं बाइंडिंग यावं याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ वापरायची आहे. हरभऱ्याच्या डाळीचं प्रमाण 1 किलो मटकीच्या डाळीसाठी पाव किलो हरभऱ्याची डाळ असं ठेवायचे. खूप जास्त ही हरभऱ्याची डाळ वापरायची नाही, नाहीतर मग तुमचे सांडगे जास्त कडक किंवा वातड अशा स्वरूपाचे होतात. डाळ सुद्धा निवडून मी स्वच्छ पुसून घेतली आहे. आता आपण हे एकत्र करायचं आणि छोटी गिरणी असते ना, घरगुती गिरणी, त्याच्यावरती आपल्याला हे दळून आणायचंय. आता ज्यांच्या घरी गिरण आहे ना त्यांना तर माहितीच असतं की सांडग्यासाठी किती नंबरची जी प्लेट आहे किंवा चाळणी आहे ती वापरतात. पण तुमच्या माहितीसाठी सांगते की 6 नंबरची चाळणी वापरायची. रेग्युलरपणे भरडा करण्यासाठी जी चाळणी वापरली जाते ती वापरायची. आता तशाच पद्धतीनं ही डाळ सुद्धा मी दळून आणते. गिरणीवरून पीठ दळून आणले आणि तुम्ही बघू शकता हे आपल्याला खूप जास्त बारीक नकोय, अशा पद्धतीचं रवाळ हवंय. आता आपल्याला काय करायचंय, दळताना आपण जरी हे रवाळ दळून घेतलं असलं ना तरी आता आपल्याला काय करायचंय, एकदम बारीक पीठ आणि त्याच्यावरची जी कणी आहे ती सेपरेट करायची आहे. तर त्यासाठी आपण हे पीठ चाळून घेणार आहोत. चाळत असताना सुजीची चाळणी वापरायची नाही. जी चाळणी आपण ज्वारीची भाकरी करण्यासाठी वापरतो त्याची ही जी जाळी आहे ती मोठी असते, ती चाळणी वापरायची आहे. आणि हे पीठ असं चाळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ह्याचा वरचा जो भरडा आहे ना हा अशा पद्धतीचा हा सेपरेट होतो. संपूर्ण पीठ चाळून अशा पद्धतीची कणी आपण सेपरेट केलेली. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचंय. पूर्णपणे कणी बुडेल इतपत. कणी भिजवण्याची प्रोसेस आपल्याला ज्यावेळेस आपण सांडग्याचं पीठ मळणार आहोत ना त्याच्या अगोदर एक 15 ते 20 मिनिट करायची आहे. म्हणजे काय होतं, कणी छान व्यवस्थित अशी भिजते. जवळजवळ एक 25 मिनिट आपली कणी भिजली आहे आणि तुम्ही बघू शकता आपण जे पाणी टाकलं होतं ना ते सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि छान अशा पद्धतीने ही भिजली आहे. तर थोडंसं आणखीन पाणी यात ओतून घेते आता आपल्याला काय करायचंय माहितीये का, ही कणी वाटून घ्यायची. वाटून घेत असताना पण एकदम जास्त बारीक करायची नाही, तर खूप जास्त मोठी अशी ही कणी आहे ना तर थोडीशी ओबडधोबड झाली पाहिजे, आणखीन थोडीशी बारीक झाली पाहिजे, इतपतच आपल्याला ही वाटून घ्यायची. तर त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कणी टाकून घेऊयात. एका वेळेस आपल्याला जेवढी पुरेशी वाटते तेवढी टाकून घ्यायची. आवश्यकता लागल्यास थोडंसं पाणी टाकायचं, बारीक करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता ही अशा पद्धतीनं आपण मिक्सरला फिरवून घेतली आहे. आता ही डायरेक्ट आपण या परातीमध्ये ओतून घेऊ आणि इतर राहिलेली सगळी कणी मी अशीच बारीक करून घेते. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण वाटून घेणार आहे. लसूण वाटून घेत असताना सुद्धा ना एकदम छान फाईन असा तो आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही बघू शकता या पाकळीवरनं तुम्हाला अंदाज आला असेल की मी इथं गावरान लसूण वापरते. आता हे सगळं पीठ मिळून 1.25 किलो पीठ होतं, तर 1.25 किलो पीठासाठी तुम्ही जर गावरान लसूण वापरणार असाल ना तर असा 5 मोठ्या आकाराच्या अशा कुड्या वापरायच्या आणि जर हायब्रिड म्हणजेच पांढरा लसूण वापरणार असाल तर एक 7 ते 8 वापरायच्या, कारण की लसणाचा फ्लेवर सांडग्यांना असा जास्त छान वाटतो. जर त्याच्यामध्ये जास्त पद्धतीने लसूण असेल ना तर तो सांडगा जास्त रुचकर लागतो. असं मस्त असं आपण सगळी पेस्ट करून घेतली लसणाची, हे सुद्धा याच्यात टाकून घेते. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत काही बेसिक. आता हा माझा रेग्युलरचा चमचा आहे मसाल्याच्या डब्यातला, हा छोटा आहे. तर पोहे खाण्यासाठी आपण जो चमचा घेतो ना त्या चमच्यानं आपल्याला माप घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं 2 चमचे हळद. काय होतं माहितीये का, उन्हात ज्यावेळेस सांडगा आपण ठेवतो ना तर कलर त्याचा थोडासा उडतो, त्यामुळे थोडीशी जास्त हळद टाकायची. आता 2 चमचे हळद टाकली आहे. त्यानंतर ही आहे फ्रेश अशी कुटलेली जिरेपूड. जिरेपूड मात्र चांगली शीग लावून घ्यायची आणि 2 चमचे. ही आहे आपण तयार केलेली लाल चटणी. आपले सगळेच मसाले डंक्यावर तयार होतात बरं का. ही लाल चटणी, काळं तिखट, धनेपूड आणि हा आपला गरम मसाला, हे सगळे पदार्थ तुमच्या सगळ्यांसाठी आपण अवेलेबल केलेले आहेत. प्रत्येक मसाला जो तुमच्यापर्यंत येतो ना तो फ्रेश अशा पद्धतीचा असतो आणि उत्तम क्वालिटीचे सगळे पदार्थ त्यात वापरलेले असतात, त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही ते सगळे पदार्थ वापरू शकता. आणि हे मसाले ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये स्क्रीनवरती जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्याला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. आता आपल्याला लाल चटणी वापरायची आहे, तर तुम्हाला तिखट कितपत हवेत त्या हिशोबाने तुम्ही हे तिखट टाकू शकता. मी 1.5 चमचा टाकतेय आणि सोबतच आपण याच्यामध्ये कोथिंबीर देखील टाकतोय. बऱ्याचशा जणांचं म्हणणं असतं की कोथिंबीरीमुळे सांडगे लवकर खराब होतात, पण मला असं वाटतं ज्यावेळेस आपला सांडगा वाळतो ना त्यावेळेस कोथिंबीर सुद्धा त्याच्यामध्ये खट्ट अशी वाळली जाते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सांडगे हा प्रकार असा आहे ना, म्हणजे आमच्या तरी घरात तो उन्हाळ्यातच संपतो, नंतर वर्षभर आम्हाला तर ते भाजीसाठी शिल्लकच राहत नाही, कारण की प्रत्येकालाच तो आवडतो. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, तुमची इच्छा नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, पण कोथिंबीरीमुळे छान असा फ्लेवर येतो. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकतोय. मीठ सुद्धा आहे ना 2 चमचे टाकायचं. चांगलं शीग लावून घ्यायचं, अजिबात जास्त होत नाही, अगदी योग्य असं हे प्रमाण आहे. आता काय करायचं माहितीये का, पाणी वापरायचं नाही सगळ्यात अगोदर. तर आता याच्यामध्ये आपण ही कणी बारीक करण्यासाठी पाणी वापरले, त्याचबरोबर लसूण वाटताना सुद्धा पाणी वापरले. तर अगोदर हे असंच मिक्स करून घेऊया. खूप झटपट हे पीठ मळून होतं बरं का. तर मी जे तुम्हाला मसाले देते त्याचबरोबर जे उन्हाळ काम तुम्हाला देणार आहे ना, ज्या पद्धतीनं मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करते ना, अगदी सेम त्याच पद्धतीचे पदार्थ तुम्हाला सुद्धा घरपोच मिळतात. याच्यामध्ये कुठला हातचा ठेवून किंवा एखादं सिक्रेट ठेवून वगैरे तशा पद्धतीचं मी करत नाही. जे दाखवलंय, जे जसं आहे ते तसंच देते. आता इथे ना आपल्याला थोडीशी पाण्याची आवश्यकता लागते, तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतून ठेवलंय, आपण आवश्यकतेनुसार घेऊयात. छान मौसूद असं हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. पीठ मळताना आहे ना खूप जास्त घट्ट मळायचं नाही बरं का, हलकं असं थोडं सैलसरच मळायचं, कारण की ह्यातली जी डाळ जशी जशी भिजेल ना तसं तसं मग हे पीठ कोरडं होत जातं, घट्ट होत जातं. तर त्याच्यामुळे मळताना हलकं असं सैलसर मळायचं. आता पीठ मळल्यानंतर साधारण एक तासभर तरी हे भिजलं पाहिजे, म्हणजे छान पटकन असे आपण कसं म्हणतो तटतट सांडगे तोडता येतात. या पिठावरती एक सुती कपडा तोही ओला करून झाकायचा, नाहीतर मग एखादं पातेलं डायरेक्ट पूर्णपणे हे पीठ झाकलं जाईल अशा पद्धतीनं हे झाकून ठेवायचं एक तासासाठी. एक तासभर झालंय, तुम्ही इथं बघू शकता छान अशा पद्धतीनं आपलं पीठ भिजलं गेलेलं आहे. आता आपण सांडगे सोडायला घेऊ. सांडगे सोडायचं कसं आहे माहितीये का, तुम्ही सावलीत बसून सुद्धा ते सोडू शकता आणि नंतर पाट असू देत किंवा ताट असू देत, ज्याच्या कशावरती तुम्ही सांडगे सोडलेत ना ते उन्हात सोडू शकता. पण आता सकाळची वेळ आहे, बाहेरचं ऊन कोवळ आहे, तर त्याच्यामुळे मी डायरेक्ट हे सांडगे बाहेरच सोडणार आहे. सांडगे शक्यतो सुती कपड्यावरती घालायचा आणि तो सुती कपडा एकदम छान असा ओलसर करून घ्यायचा आहे आणि नंतरच त्याच्यावरती सांडगे सोडायचे. ज्या पाटीनं आपण हे पीठ झाकून ठेवलं होतं ना, आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं पीठ काढून घ्यायचं आणि एका वेळेस खूप जास्त पीठ घ्यायचं नाही, साधारण एवढं पीठ घ्यायचं. हे पीठ झाकून ठेवायचं, उघडं ठेवायचं नाही आणि हातावरती हे असं मऊ करायचं आणि खूप जास्त ही पाणी लावायचं नाही बरं का हाताला, नाहीतर काय होतं आपले सांडगे पांढरे होतात. एकदा हाताने असं चुरून घेतलं, व्यवस्थित मऊ करून घेतलं ना, ह्या बोटाला फक्त थोडंसं पाणी लावून घ्यायचं किंवा या पाण्यामध्ये हे बोट बुडवून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं सांडगे सोडायचे. आपण आत्ता तयार केलेले 1 किलोचे सांडगे बाहेर सुकत आहेत आणि अर्थातच मी ऑर्डर्स घेते म्हटल्यानंतर माझ्याकडे काही तेवढे 1च किलो सांडगे आहेत असं नाही, ते सुकतायत. सेम त्याच पद्धतीने हे सगळे सांडगे आपण तयार केलेले आहेत आणि ज्यांना शक्य आहेत ना, ज्या घरी राहून छान मस्तपैकी घर सांभाळतात त्या गृहिणींसाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी शेअर केलेली आहे. आणि ज्यांना शक्य नाहीये, जे बाहेर जाऊन काम करतात किंवा काम करणं त्यांना भाग पडतं, अशा गृहिणींसाठी आपण आहोत. आपण सगळ्यांसाठी हे सांडगे अवेलेबल केलेले आहेत. आता कसं आहे ना, द्यायचंय म्हणून दिलं असं नाहीये. हे सांडगे अगदी स्वच्छतेने तयार केले जातात, अगदी चांगल्या प्रतीचं सगळं मटेरियल वापरलं जातं आणि एकदम चांगल्या हातातूनच ते तुमच्या किचनमध्ये येत असतात. ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात धरून हे सगळे पदार्थ आम्ही तयार करत असतो. नक्की एकदा ऑर्डर करा, टेस्ट करा आणि नंतर त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की तिथून पुढे तुम्ही मला ऑर्डर देणार आहात की नाही. ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. हे आजचे सगळे पॅकिंग या स्टेजपर्यंत तयार झालेले आहेत. आता इथनं पुढे याला कुरिअरचं जे पॅकिंग आहे ते होणार आणि नंतर तुमच्या घरापर्यंत येणार. हे आजच्या एवढ्या सगळ्या ऑर्डर्स आहेत ज्या की पॅकिंगसाठी वेटिंगवर आहेत, पण मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं होतं की आपलं पॅकिंग कशा पद्धतीचं आहे. तुम्ही इथं बघू शकता. आता सांडगे हा प्रकार असा आहे ना, तुम्ही इथं बघू शकता, हे अशा पद्धतीचे ह्याला टोकं असतात आणि जर प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये आपण हे दिले ना तर डॅमेज होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण अगदी व्यवस्थितपणे फक्त महाराष्ट्रातच नाही तर परदेशात सुद्धा याच पद्धतीने हे सांडगे जात आहेत आणि अगदी व्यवस्थित जसेच्या तसे तिथपर्यंत सुद्धा पोहोचतायत म्हटल्यानंतर अर्थातच तुम्ही सुद्धा हे मागवू शकता. आणि आणखीन एक विशेष गोष्ट, कसं होतं ना, सांडगे हा प्रकार पारंपरिक आहे आणि बऱ्याचशा ज्या नवीन लग्न झालेल्या गृहिणी आहेत ना त्यांना लक्षात येत नाही किंवा त्यांना सांगण्यासाठी कोणी नसतं की ही भाजी कशी करायची. तर त्याच्यासाठी या स्टिकरवरती आपला QR आहे, तुम्ही हा जर स्कॅन केला ना तर या सांडग्याच्या भाजीची रेसिपी तुमच्यासमोर लगेच प्ले होईल. तर चला फटाफट आपले सांडगे ऑर्डर करा.